बघा आता ते विचार लागलेत कुठे बसू, म्हणजे तुमच्या पुढे बसले त्यांच्या डोक्यावर बसा असं म्हणतोय मी. ते म्हणजे तुमच्या बसू का काय, माझ्या नवा ज्यांचं लग्न झालं त्यांच्या डोक्यावर बसायचं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. हे सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
साधिके नमोस्तुते.
हे नमो गोंधळाला आली भवानी,
भवानी
तिच्या देवट्या पाजळाव्या तेला तुपानी,
तुपानी
तुकाई तुकाई म्हणावे मुखानी, तुकाई तुकाई म्हणावे मुखानी.
मुखाने
केली कर्दळीचे खांब द्यावे, वरती नाना फुलाचे घोष बांधोनी, आईच्या देवट्या पाजळाव्या तेला तुपानी.
मुखाने द्यावे तुफानी.
चौक भरियला कोशरी
लिंबे नारळ नाना परी उदबत्ती लावणी चारी आईची महापूजा मांडलेली आहे.
पूजा मांडलेली आहे.
आम्ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी गोंधळाला जात असतो आणि एका ठिकाणी महाराज असाच गोंधळ चालू होता.
हा गोंधळ चालू होता,
पूर्वीचा कालखंड होता, गोंधळ गोंधळी मांडायला चालू होता, गोंधळ इकडे चालू होता.
गोंधळ चालू होता.
आणि गोंधळ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी राजानं प्रधानाला प्रश्न विचारला, अरे प्रधाना, आपण आता कुठल्या गावात गोंधळाला आलोय?
हा मौंदे मौंदे.
मौंदे गावात काल गोंधळ होता.
हा
बघा लेडीज स्पेशल तुमच्यासाठी हे प्रश्न आहे. त्यांचं काय सुपारी खांड बिंड काय द्यायचं चालू आहे वाटतं, काय जाईत नाही कुठं हो, राहून तिकडं तुम्हाला वाढणार आहेत भरपूर, काळजी करू नको सा. जसं नवरा फटफट्यावर पुढं बसतोय आणि बायको मागं तसं बसल्यात, जोडीनं बसा म्हणून सांगितलं तर मागं बसायची सवय कायच गेलेली नाही अजून, होय का नाही?
असं असं
असू देत. मग त्या प्रधानानं बरं का राजानं प्रधानाला प्रश्न विचारला, प्रधाना अरे कालच्या त्या कुठं गोंधळ झालाय?
विचारला. हा
हद्यामध्ये बरं का मोऱ्यांच्या तिथं गोंधळ झालाय, मौंदे या गावामध्ये गोंधळ झाला, त्या गावामध्ये काय घडलं आहे तर मला जरा सांगा बरं का, मौंद्यामधली सगळ्यात खोटा माणूस लबाड बोलणारा कोण आहे?
मौंद्यात. हा काय झालेलं आहे? कोण आहे?
ओ मामा, राजानं प्रश्न विचारला प्रधानाला, मौंदे गावामधला सगळ्यात लबाड बोलणारा खोटा माणूस कोण आहे मला हुडकून आणून दाखवायचं, मी तुला 11 सोन्याच्या मोहरा देणार म्हणून सांगितलं.
मोहरा देणार.
आता काय प्रश्न आहे, सगळ्यात लबाड बोलणारा माणूस पाहिजेत. मग आता राजाला असं पटलं पाहिजेत, गावात लबाड बोलणारा माणूस आहे खरं हे मला पटलं पाहिजेत, आणि जर मला तो माणूस लबाड बोलेला पटलं तर मी त्याला काय करणार, 11 सोन्याच्या मोहरा बक्षीस देणार.
असं म्हणल्यानंतर गावामध्ये मामा तुझ्यासारखा सगळी म्हातारं तरण, लहान पोरग पोरग म्हणणार, म्हातारं म्हातारं म्हणणार, सोन्याच्या मोहरा मिळणार म्हणजे काय लबाड बोलायचं चालू झालं. एक जण तिकडनं आलं जोरात फटफट घेऊन आणि महाराज म्हणला, महाराज ते नवीन बंधारा झालाय, फुटून गेला. आता लबाड बोलायचं म्हणल्यावर काय शर्यत लागले ना, सगळ्यात मोठं लबाड सांगितलं पाहिजे. राजानं आदेश दिला, अरे जावा बघा म्हणला, बंधारा फुटलाय काय खरंच बरोबर आहे बघा. बंधारा आहे तसाच होता. राजाचा प्रश्न काय होता, सगळ्यात लबाड कोण बोलल आणि तो कोण माणूस असेल त्याला माझ्या 11 मोहरा सोन्याच्या. एक जण आला म्हणला, महाराज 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 म्हणला, पळत पळत आलो म्हणला, वरनं आकाश फाटलेलं आणि तिकडची सुई घेतली, दाबण्यानं दोरा गाठ आणि शिवून आले पट्ट्या म्हणला. राजा म्हणला, अरे बाबा आकाश फाटलंय, दाबान घेतले, सुई घेतले, दोरा घेतला, शिवून आलंय आबाळ. आबाळ फाटले म्हणजे धो धो काहीतरी पाऊस बिऊस वडा बेडा जाय पाहिजे का नको. राजानं लावून दिलं बरं का, खरंच म्हणला काय झालंय काय बघूया. तर ते काय खोटं बोललेलं नव्हतं. एक म्हातारी होती म्हणली, मी झाडाखाली आंब्याची राखण करत होतो आणि जमीनच फाटली, माझी वाकळ तिच्यावर घातली आणि वाकळाने मी झाकून घेतलो आणि शिवलोय म्हटली. राजानं परत लावून दिलं. राजा म्हणला हे काय खरं नाही. मग एक जण पोरग त्या टार्गेट होतं, मग ड्युटी घेऊन नाचत होतं का नाही, तशातलाच एक प्रकार होता. आणि ते आलं आणि राजाला म्हणायला लागलं, राजे काय झालं माहिती आहे का,
हा
काल ज्या गावामध्ये गोंधळ होता त्या गावात गोंधळामध्ये 50 भर बायका मागे बसल्या होत्या.
गोंधळ होता, माग बसल्या होत्या.
50 भर बायका मागे बसल्या होत्या, खरं त्यात एक सुद्धा एकमेकी बरोबर बोलली नाही.
हा
<laughs> कळालं का? 50 बायका गोंधळ बघाय मागे बसल्या होत्या, खरं एक सुद्धा एकमेकी बरोबर कधी बोललं राजा म्हणला प्रधानाला, अरे म्हणला खोळ्या कुठल्या, असं कधी घडल काय?
नाही.
दोन बायका एकत्र आल्या की हिचं सांगू तिचं सांगू, आणि 50 बायका मागे बसल्यावर सांगायच्या बोलायच्या राहतील काय? म्हणला तुला 11 मोहरा मगापासून ड्युटी तसंच नाचवत होतो बघा ते. म्हणजे हा महिलांसाठी. त्यामुळं आता जरा एकमेकात बोलू नका, जरा गोंधळाचा जरा पूजा अर्चा सेवा चाकरी आपण देवाची करायची आहे. हा गोंधळ बरं का. आता तुम्हाला बघा काय करायचं, दोघा दोघांनी. ती मावशी माझ्यापासून मगारनं रागानं बघायला लागली. खरं सांगायचं म्हटल्यावर मला वाटते ती ड्युटीकडे बघायला की माझ्याकडे बघायला कवा एकदा सोडतोय.
यजमान, मटण बिटन भरपूर शिल्लक आहे का घरात? हो, मटण आहे ना भरपूर? एकदम दोघा दोघांचं वाढायचं. शाकाहारी आहे का मांसाहारी? मांसाहारी आहे, मग काय अडचण आहे. हाडाचं बघायचं आणि वाढायचं दोघा दोघांना. ती जीवन आलीत की मग त्यासनी सोडायचं. असंच करूया का? पाठीमागचे शेवट राहणार बघा, आताच बघा राहिले माझ्याकडे, माझा नंबर शेवट. म्हणजे हल्ली हे कलियुग आहे बरं का. संध्याकाळी 7 वाजले की बरं का काय होतं घरामध्ये?
हाय, काय होत?
घरामध्ये संध्याकाळी 7 वाजले, पूर्वीचा कालखंड होता महाराज आमचा, लहानपणी आम्ही होतो. संध्याकाळी 7 वाजले, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायाशी.
तुळशीपाशी देवापाशी
त्यावेळेला टीव्ही नव्हतं, चॅनल नव्हतं, मोबाईल नव्हतं, कुठेतरी जाऊन बसायची गरज नव्हती. संध्याकाळी 7 वाजले, शाळेतनं आलं पोरगं जरा खेळलं की संध्याकाळी आई सांगायची जाऊन, बाबा काय कर, अगरबत्ती लाव, दिवा लाव, शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धन संपदा.
शुभं करोती
त्यामुळं आरोग्य चांगलं राहायचं. आता संध्याकाळी 7 वाजले मामा की घरात बायकांचा गोंधळ वेगळा असतोय, म्हातारा कोताऱ्यांचा गोंधळ वेगळा असतोय, पोराबाळांचा गोंधळ वेगळा असतोय.
हा
म्हणजे आमच्या कोल्हापूरमध्ये पोराबाळांच्या हातामध्ये मोबाईल द्यायचं, बायकांच्या हातामध्ये रिमोट घ्यायचं आणि गड्या माणसांच्या हातात 90 द्यायची म्हणते बघा. बघा म्हणजे त्यांचा गोंधळ वेगळा. म्हणजे गडा माणूस, गडी माणूस जो आहे तो गावाच्या बरोबर 9:30 वाजता घरात येतोय. संध्याकाळी 7 वाजले की घरामध्ये बायकांचा रिमोट बरं का टीव्ही समोर चालू होतंय. आणि संध्याकाळी 7 वाजले की बायकांचं काय चालू होते माहितीये का?
हा,
पहिली देवी टीव्हीवरती येते पारू. पारू सुरुवात झाली की कार्यक्रम यांचा सुरू. आणि तिथनं जाते आई कुठं काय करते, काय आता सांगायचं बघा. देव ध्यानात राहिलं, आई कुठं काय करते, कुठली आई काय चाललंय, कुणाची किती लग्न होत्यात काय गॅरंटी नाही. त्यामुळे या आई कुठं काय करतेवर जाऊन थांबते. हा घरातला महिलांचा गोंधळ चालू होतो. तेवढ्यात बरं का कुकरवर आपलं जेवण तयार होतं, 2-3 शिट्ट्या ऑटोमॅटिक देते, आपलं गॅसवर ठेवायचं. पूर्वीसारखं चुलीवरचं मावशी भाकरी आमच्या कोल्हापूरला मिळत नाही. कोणाची गरज नाही. हाय घरात का नाही मग तुमची? शिट्टी झाली की काम झालं, शिट्टी वाजली, संध्याकाळी 7 वाजले की शिट्टी वाजते. मग पूर्वीची माय माऊली काय करायची बरं का, चुलीजवळ लाकडं घालायची, फुकायची, धूर यायचा आणि ते लेकरू गावगाव लाईट गेली की त्या चुलीजवळ आईजवळ अंकल पी पाठी घेऊन बसायचं.
देवाजवळ संध्याकाळी अगरबत्ती लावायचं, शुभं करोती कल्याण म्हणायचं.
हा
त्यावेळेला व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, ट्विटर नव्हतं, स्टेटस नव्हतं बरं का. असला काही धंदा उजेड नव्हता, नव्हता नव्हता. त्यामुळं पूर्वीच्या लोकांना कधी चष्मा लागलाच नाही. आणि आताचे बरोबर का लगेच डोळं दुखायला लागलं. डोळं दुखत्यात काय आणि पडतील कवा कळणार पण नाही. सारखं उठून सुटून मोबाईलच बघत बसतंय, होय का नाही? आणि पूर्वीची माय माऊली बरं का माझी देवघरामध्ये जायची, देवाची पूजा अर्चा करायची. देवधर्माचं चांगलं वेड होतं बरं का. कुठल्याही नटनटीचा नाव सुद्धा माहीत नव्हतं बरं का. गावामध्ये एक टीव्ही असायची, रविवारचं कवा तरी पिक्चर लागायचं आणि पिक्चर लागला तर तो अशोक सराफ लक्षाचाच असायचा, दुसरं कोणाचा पिक्चर हिरोच माहीत नव्हता. संध्याकाळी 5 वाजले की रविवारचं तेवढं मनोरंजन व्हायचं. संध्याकाळी 7 वाजता घरामध्ये बरं का बातम्या ऐकायचो, रेडिओवर कधीतरी कुठं कुठेतरी लागायचं आणि टीव्ही असली तर वर अँटेना फिरवत बसायचं. आता पोरगं रिमोटवर बटणं फिरवत बसते, सारखं हे चॅनल बदलतंय ते चॅनल बदलतंय. असा हा पूर्वीचा कालचा आणि आताचा गोंधळ बरं का. तर आपल्या हा मोरेनी गोंधळ मांडला महाराज.
हा
हा गोंधळ का गाठला पाहिजे जरा सांगूया महाराज.
सांगितलं पाहिजे.
2-3 बकरी मारावी, गावाला जेवण वाढावं, आपण पोटभर जेवावं आणि निवांत बरं का धक्का मारून झोपावं.
हा वा
एक दिवसात मटण नाही संपलं 2 दिवसात संपवावं.
सपवावं
असाच गोंधळ तिकडं असंच असतंय.
असंच असतं इकडं.
आणि गोंधळाला रंगत यावं म्हणून आता नाही उतारली. हा गोंधळाला रंगत यावं म्हणून जरा जरा इकडे शिस्ताभर असली की आणि काम झालं. असा हा गोंधळ असतोय महाराज. तर असा हा गोंधळ नाही बरं का, हे कलियुग आहे बरं का. मगाशी कसं खोटं सांगितल्यासारखं प्रधाना 11 मोहरा कशा इथे दिल्या तसं काय व्हाय नको, आपण खोटं बोलून चालणार नाही.
हा
कारण हे कलियुग जरी असलं तर सत्य बोलणारी सत्य वागणारी माणसं अजून सुद्धा या जगामध्ये आहेत.
अरे
आणि म्हणून बरं का या आई जगदंबेचा गोंधळ, हा गोंधळ म्हणजे काय महाराज?
गोंधळ काय म्हणून सांगितलं पाहिजे देवा,
हा गोंधळ म्हणजे काय सांगितलं पाहिजे?
सांगितलं पाहिजे.
गोंधळी म्हणजे कोण सांगितलं पाहिजे बरं का?
कोण आहे म्हणायचं?
गोंधळी म्हणजे गबाळ वागणाऱ्याला असं गोंधळी म्हणतात.
गोंधळी म्हणतात.
जे गबाळ वागल, दाढी बिडी वाढवल, गावातनं फिरल त्याला गोंधळी म्हणायचं.
हा
म्हणजे अंगावर फाटकं बिटकं कापड घालल त्याला, अशाला गोंधळी म्हणूया का?
नाही म्हणायचं.
नाही म्हणायचं. काल परवा पेपरला एक बातमी वाचली महाराज.
हा
गल्लीतलं एक पोरगा आलं, म्हणला गोंधळी गोंधळी आमदार. परवा 50 आमदार फुटून गेलं, त्यात गोंधळ घातला, त्या गोंधळ्याचा आमदार म्हणायला लागलं. अरे मी म्हटलं बाबा ते गोंधळ्याचा आमदार नव्ह, ते खोकेवाला आमदार होतं, ते दुसरे आमदार म्हटलं.
त्याचा आणि ह्याचा काय संबंध नाही महाराज. तर या आई जगदंबेचा गोंधळ म्हणजे काय बरं का? हा गोंधळी कुणाला म्हणावं?
कुणाला म्हणावं?
गोमाता गायत्री मातेचा गुणगान सांगण्याचं धैर्य ज्याच्या अंगामध्ये आहे.
आहे.
सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
शरण्ये
असं म्हटलं की हात जोडणारी ती माऊली खरी म्हणायची.
नमोस्तुते. हा.
आता बघा लगेच हातात इकडे तिकडे झाडायचं झाला. सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो.
असं म्हणलं की माऊलीनं हात जोडलं, नतमस्तक केलं, देवी प्रसन्न झाली महाराज.
हा.
आजकाल काय झालं, वेगळाच गोंधळ चालू आहे महाराज. हा गोंधळ म्हणजे काय बरं का महाराज?
काय म्हणायचं?
हा गोंधळ कुणी घातला महाराज?
कुणी घातला?
हा गोंधळ म्हणजे काय बरं का?
हा.
गोमाता गायत्री मातेचं गुणगान सांगण्याचं धैर्य ज्याच्यामध्ये आहे तो गोंधळी महाराज.
सांगण्याचं गोंधळी.
व्यास वशिष्ठी शुकमुनी म्हणतात आम्ही देवीचे गोंधळी.
आम्ही देवीचे गोंधळी.
व्यास वशिष्ठी शुकमुनी म्हणतात आम्ही देवीचे गोंधळी. तुम्ही दुसरी जोडी येऊ दे, ते जाऊन जेवून येऊन देत. मगापासून दोघं जण माझ्याकडे रागाम बघायला लागल्या. आता नाही नाही खरंच की तोवर लगेच जेवून या म्हणजे त्यांची सुटका होईल. मग ती आली की तुम्ही जावा, नंतर तुम्ही तेल घालत बसा. हा चला या. अहो रागान माझ्याकडे बघायला लागल्यात, मी सांगायला लागलोय देवाचं. चला या इकडे दोघी जणी बसा. अहो तुम्ही जेवायला जाय सांगितले मी तुम्हाला, जेवा जावा जेवा जावा. अहो दोघं दोघं जण या, कारण म्हणजे सगळ्यांना उपाशी राहायला नको. काय होईल, एवढी रात्र जर उपाशी राहिला देवीला लगेच कळलं बाबा 6 माझे भक्त उपवासी आहेत, उद्या प्रसाद कधी द्यायची पाळी येईल.
गोंधळ म्हणजे काय सांगितलं पाहिजे?
हा गोंधळ म्हणजे काय सांगितलं पाहिजे बरं का?
हा.
हा गोंधळ कुठं कुठं घातला जातो?
कुठं घातला जातो?
और माऊरच्या और तुळजापूर करवीर कोल्हापूर भोळ्या भक्ताच्या दारामध्ये लग्नासाठी गोंधळ घातला जातो.
कशासाठी घातला जातो? लग्नासाठी घातला जातो.
लग्नासाठी म्हणजे लग्नाच्या वरातीतला गोंधळ नव्हा, तो गोंधळ वेगळा असतोय.
हा.
लग्नाच्या आमच्या गावाकडे वरात निघाली की तो वरातीतला गोंधळ वेगळा असतो.
वेगळा असतो.
म्हणजे त्याला पूर्वीपार परंपरा आहे महाराज. पूर्वी बरं का त्या महादेवानी पार्वतीचं लग्न वेगळं का चालू होतं आणि लग्न झाल्यानंतर वरात त्यांची निघाली होती.
चालू होत, निघाली.
त्या वरातीसमोर कोण कोण नसले माहिती आहे का? कुणाच्या? शंकर आणि पार्वतीच्या.
हा.
भूता खेतांचा बाजार जमला आणि भूत खेत बरं का नाचायला लागली.
नाचायला लागली.
म्हणजे देवात होतं म्हणून माणसात सुद्धा तसंच आहे. मग वराती पुढं कोण चांगलं नसतंय, त्याच्या पुढं संध्याकाळी गेले की सोडीत नाही. मी एका गावात गेलो असंच सांगाय म्हणला, गावातनं बाहेर जाऊन दाखवायचं.
हा.
म्हणजे हे सगळं वेगळा बाजार असतोय. तर हा गोंधळ का घातला पाहिजे? और माऊर शाऊर तुळजापूर करवीर कोल्हापूर, भोळ्या भक्ताच्या दारामध्ये लग्नाचा, मुंजीचा, घर बांधण्याचा, चांगल्या शुभकार्याचा गोंधळ घातला पाहिजे.
करवीर कोल्हापूर. शुभ कार्यासाठी गोंधळ घातला जातो.
हा देवीचा गोंधळ म्हणजे बरं का पूजा बरं का.
हा.
जसं बरं का दत्त महाराजाचं दत्त भजन, विठ्ठलाचं वारकरी भजन, शिवाचं शिव भजन, तसं आई जगदंबेचं गोंधळ हे भजन आहे.
भजन, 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 भजन आहे.
मग गोंधळ म्हटलं की बरं का पाच दिवटे नाचू लागतात.
नाचू लागतात.
ही पाच दिवटे म्हणजे पंचमहाभूत. हे आई जगदंबेच्या पुढे दानव सुद्धा नाचायला चालू होतात.
पंचमहाभूत. हा.
आणि बरं का व्यास वशिष्ठी शुकमुनी म्हणतात आम्ही देवीचे गोंधळी.
देवीचे गोंधळी
आणि हे पाच गोंधळी या ठिकाणी गोंधळ घालत असतात.
गोंधळ घालत असतात.
आणि असा हा आई जगदंबेचा गोंधळ.
गोंधळ.
मग आता गोंधळ मांडलेला आहे.
अ अ गोंधळाची लव करिया यावे आंबे, गोंधळाची लव करिया यावे आंबे, गोंधळाची लव करिया यावे आंबे.
यावे आंबे गोंधळासी लव करियास, यावे आंबे गोंधळासी लव करिया.
ओ चौक भरिये लाखो शरी,
चौका
बरे लाखो सरी
लिंबे नारळ नाना परी,
नारळ नाना परी,
उदबत्त्या लावूनी चारी महापूजा मांडली, उदबत्त्या लावूनी चारी महापूजा मांडली, या गोंधळाची लव करिया यावे आंबे, गोंधळाची लव करिया यावे आंबे, गोंधळाची लव करिया.
यावे आंबे गोंधळाची लव करया, यावे आंबे गोंधळाची लव करया, यावे आंबे गोंधळाची लव करया.
किती पाहू तुझी वाट,
किती पाहू तुझी वाट,
किती पाहू तुझी वाट, पाहता नेत्री भरला ताट, आंबे उतर बाले घाट, आई तू लगबग चालावे, आंबे उतर बाले घाट, आई तू लगबग चालावे, या गोंधळाची लव करिया यावे आंबे, गोंधळाची लव करिया यावे आंबे, गोंधळाची लव करिया.
यावे आंबे गोंधळाची लव करया, यावे आंबे गोंधळाशी लवकर या, यावे आंबे गोंधळाशी लवकर या.
ओ सूर संमेळाचे नाद,
संभाळाचे नाद,
सूर संमेळाचे नाद, भक्त बैसले आनंद, आपण यावे प्रेमानंद, साधू जन समस्त, आपण यावे प्रेमानंद, भक्त जन समस्त या.
लवकर या, यावे आंबे गोंधळाशी लवकर या, यावे आंबे गोंधळाशी लवकर या.
लवकरी आ रे न.
महिला मंडळ कथा कोणती सांगायची सांगा आता. तुळजापूरची तुळजा भवानी आई पूर्ण शक्तिपीठ. मी वेगवेगळ्या भरपूर कथा सांगतोय, त्यातल्या काही ठराविक कथेंची नावं सांगू का? म्हणजे तुमच्या आवडती कथा सांगितलं ऐकायला मला, म्हणजे तुम्हाला ऐकायला बरं वाटेल. आवडता पिक्चर आला की TV समोर माणूस कसा बसतोय तसं थोडा वेळ, अर्धा तास एक तास तुम्ही टायमिंग सांगा, तेवढ्या वेळात सांगतो. माहूरगडची रेणुका माता अर्थात यल्लाम्मा, सौंदतीची रेणुका माता पूर्ण शक्तिपीठ, वणीची सप्तशृंगी माता आद्य शक्तिपीठ, करवीरची कोल्हापूर महालक्ष्मी आदिमाया आदिशक्ती जगदंबा, तुळजापूरची तुळजा भवानी, दख्खनचा राजा ज्योतिबा, जेजुरीचा खंडोबा, म्हाळसाबाई, बानुबाई, याबरोबरच रामायण महाभारत, पंढरपूरचा विठोबा, अशा वेगवेगळ्या व्यसनाधीनता, हिंदू धर्म, कुलाचार, कुलपुरुष, कुलदेवता अशा वेगवेगळ्या गोष्टीवर आम्ही कथा कीर्तन करत असतो. तुमचा आवडता विषय जर कुठला सांगितला, याहीपेक्षा काही वेगळं जर सांगितला तरी पण आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. खरं जुन्या आणि नव्या लोकांना पण ते ऐकावंसं वाटलं पाहिजे असा विषय सांगा. थोडंसं विनोदी असं मार्मिक निश्चितपणानं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. महिला मंडळ विशेष सांगा तुम्ही.
Hello hello hello.
ज्यांना ओटी भरायची आहे त्यांनी कथा संपल्यानंतर म्हटल्यावर आता रागान बघायला लागल्यात, आता बी अवघड झालं. म्हणजे आणि गोंधळी आम्हाला रातभर ठेवणार. ज्यावेळेला तुम्हाला इच्छा आहे त्यावेळेला तुम्ही ओटी भरून शकता. फक्त एकटे आली की सगळ्याच येतात, मुंग्यासारख्या बायकांचं असते. एक मुंगी गेली की सगळे पाठीमागे लाईनच लागते. काय काय कळत नाही काय भानगड आहे काय.
Hello hello.
एक यजमान जोगवा म्हणणार आहेत, तोपर्यंत मला कथेचं नाव आठवा, सुचवा आणि जोगवा झाल्यापेक्षा लगेच कथेला सुरुवात होईल.
Hello hello.
Hello hello hello. अंबाबाईच्या नावानं जगदंबेच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं जगदंबेच्या नावानं, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो.
जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो म्हणा, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो.
अंबाबाईच्या नावानं जगदंबेच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं जगदंबेच्या नावानं, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो.
जोगवा मागतो आईचा जोगवा
जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा
मागतो.
तुझा रैवस कोल्हापुरी,
तुझा रहिवास कोल्हापुरी,
स्वार होऊन दारावरी,
स्वर होऊन दारावरी,
पिवळा पितांबर भरजरी,
पिवळा पितांबर भरजरी,
हिऱ्या मोत्याचा मुकुट शिरी,
हिऱ्या मोत्याचा मुकुट शिरी.
आखेला धावते नवसाला पावते ओ, आखेला धावते नवसाला पावते, चरणी मी लागतो जोगवा
मागतो आईचा जोगवा मागतो,
जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा
मागतो.
करतो उपवास शुक्रवार,
करतो उपवास शुक्रवार,
हाती परडीचा आधार,
हाती परडीचा आधार,
हिंडतो दारोदार,
हिंडतो दारोदार,
तुझा करतो जय जयकार,
वा वा
तुझा करतो जय जयकार.
इडा पिडाई जाऊन सारी, इडा पिडाई जाऊन सारी, सुखवास लाभतो जोगवा
मागतो
आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो.
गावागावात फिरतो आई,
गावागावात फिरतो आई,
आलो जोगवा मागाया बाई.
आलो जोगवा मागाया बाई.
तुझ्या भेटीची झाली घाई.
तुझ्या भेटीची झाली घाई.
पाव सत्वर अंबाबाई.
पाव सत्वर अंबाबाई.
सुख दुखाला माते तुझला सांगावा घालतो. सुख दुखाला माते तुझला सांगावा धाडतो.
जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो,
जोगवा मागतो आई तुझा जोगवा मागतो.
तुझे गाऊ मी किती गुण.
तुझे गाऊ मी किती गुण. वा वा.
तुझा भक्तमय आहे नाना.
तुझा भक्त मी आहे ठाण.
तुझं असू दे मजवर ध्यान.
तुझं असू दे मजवर ध्यान.
मला द्याव अभयदान.
मला द्यावं अभयाचं दान.
वाजवून संबळ घालून गोंधळ.
वाजवून संबळ घालून गोंधळ.
वाजवून संबळ घालून गोंधळ, रातभर मी जागतो. जोगवा मागतो आईचा.
जोगवा.
जोगवा मागतो आंबेचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आंबेचा जोगवा मागतो.
आंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, माते जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, आंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, आंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे,
जोगवा दे,
जोगवा दे, माते जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे,
अंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, माते जोग.
माते जोगवा दे, जोगवा दे, जोग.
अंबाबाईंच्या नावानं.
चांग भलं.